माझ्या प्रयोगाचे नाव माझ्या प्रयोगाचे नाव अन्न, आरोग्य आणि स्वच्छता. येथे मी योगासन करणारी माणसे, जंक फूड व काही वनस्पती. इथे स्वच्छ भारत. येथे मी योगासन करणारी माणसे, जंक फूड व काही वनस्पती आणि इथे धूम्रपान मद्यपानविषयी माहिती ठेवलेली आहे. इथे स्वच्छ भारत. जेव्हा आपण योगासने करतो तेव्हा आपल्या शरीराची हालचाल होते. हालचाल झाल्यामुळे आपल्याला योग्य रक्तपुरवठा होतो व आपले शरीर तंदुरुस्त राहते. इथे मी केलेले आहे जंक फूड. जंक फूड आपण खाल्ले नाही पाहिजे, ते आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे. जंक फूड खाल्ल्यामुळे आपल्याला लठ्ठपणा येतो आणि आपल्याला ते का आपल्या आजारासाठी ते कारणीभूत ठरतात. ही आहे कोरफडीचे झाड. जर आपल्याला चेहऱ्यावर पिंपल वगैरे आले तर आपण कोरफडीचे रोज दररोज सेवन केले तर आपले दात सुद्धा मजबूत होतात. आणि जर आपल्या चेहऱ्याला भाजला वगैरे तर आपण तिथे लावल्या तर ते राहतात. ही आहे लिंबाचा पाला. जर आपण लिंबा ताप आली तर आपण लिंबाचा काढा करून पिला तर ताप राहतो. ही आहे तुळशीचे झाड. यामुळे आपली स्मरणशक्ती वाढते व आपण जर रोज दररोज सेवन केले याचे तुळशीच्या पाल्याचे तर आपले दात सुद्धा मजबूत राहतात. येथे आहे स्वच्छ भारत. आप आपण नेहमी कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे, ओला कचरा व सुका कचरा. जर आपण कचरा रस्त्यावर फेकला व त्यामध्ये पाणी पडले तर त्यापासून डास तयार होतील, डेंग्यू, मलेरिया व ते आपल्याला डसल्यावर आपण आजारी पडू. जर आपण कचरा व्यवस्थित टाकला डस्टबिनमध्ये तर आपण आजारी पडणार नाहीत व कचऱ्याची बी योग्य विल्हेवाट लावले जाईल. इथे आहे धूम्रपान मद्यपान आपण केले नाही पाहिजे. जेव्हा आपण बिडी वगैरे सिगरेट ओढतो तेव्हा आपला सिगरेटचा धूर हवेत मिसळतो व हवा दूषित होते व त्यामुळे आपल्या शेजारच्या माणसालाही सुद्धा त्याचा त्रास होतो. म्हणून आपण सिगरेट वगैरे यासारख्या व्यसनांच्या आहारी जाऊ नये. इथे मी केलेले आहे दारू म्हणजे मद्यपान धूम्रपान करणाऱ्या माणसाचे फुफ्फुस व नॉर्मल माणसाचे फुफ्फुस. नॉर्मल माणसाचे फुफ्फुस एकदम योग्य आहे व मद्यपान धूम्रपान करणाऱ्या माणसाचे फुफ्फुस काळे झालेले आहेत. म्हणून आपण व्यसन करू नये, स्वच्छता ठेवावी आणि जंक फूड वगैरे खाऊ नये, योगासने करावी. Thank you.